मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जी की महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आहे, पण शेतकरी मित्रांनो अद्याप वितरण झालं नाही. नेमकी अतिवृष्टी नुकसान भरपाई तुम्हाला किती मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो आणेवारी म्हणजे काय, हे दोन्ही मुद्दे आपण स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर नवीन वर्षाच्या तुम्हाला समध्यात आणि शुभेच्छा व तसेच नवीन वर्षाच्या आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून वर्षभर अपडेट मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यामुळे सोयाबीन, कापूस आणि तूर अशा बऱ्याचशा पिकाचे नुकसान भरपाई तुम्हाला मिळत होती. मागील वर्षी पण तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली होती व त्याच्या मागील वर्षी मिळाली होती ती म्हणजे की आठ हजार सहाशे रुपये मिळाली होती व या वर्षी आता त्या नुकसान भरपाईमध्ये मागील वर्षापासून वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे की दोन हजार चोवीस वर्षी तुम्हाला नुकसान भरपाई ही कमीत कमी तेरा हजार सहाशेपर्यंत मिळाली होती. आता शेतकरी मित्रांनो, या वर्षी पण तेरा हजार सहाशे तर वाढून तेरा हजार सहाशेपासून तर बत्तीस हजार सहाशेपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकाला कोणत्या क्षेत्राला किती मिळणार आहे ते पहा. शेतकरी मित्रांनो, तुमची जिरायती शेती असेल तर तुम्हाला तेरा हजार सहाशे अशी म्हणजे नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर तुमची फळबाग आहे शेती असेल वलिती खाली तर तुम्हाला बत्तीस हजार सहाशेपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. आता यामधील जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांनी ई पीक पाहणी केली ती नुकसान भरपाई पाहणी केली ती व तसेच यांना नुकसान भरपाई ही मंजूर पण झाली. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर असे बरेचसे शेतकरी असतात की त्यांनी जे काही ई के वाय सी बंधनकारक करायला सांगितले होते ते पण केले होते. पण शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी म्हणतात की आम्हाला हे काम माहीत आहेत पण तू तीनदा तीनदा सांगायला. पण शेतकरी मित्रांनो, माझं इतकंच काम असतंय, प्रत्येक शेतकऱ्याचं भलं आणि आर्थिक लाभ त्यांना भेटावा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर राहिला मुद्दा की आणेवारी म्हणजे काय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे तुमच्या राज्यात आपल्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात जेव्हा केव्हा नुकसान होते किंवा तुम्हाला कोणती योजना असते किंवा कोणत्या याचे पिकाचे पीक विमा मिळतो तेव्हा तुमच्या जिल्ह्यात किती टक्के आणेवारी आलेली आहे त्यावर तुम्हाला गृहीत धरले जाते की तुम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे की नाही किंवा पीक विमा मिळायला पाहिजे का नाही याच्याहून गृहीत धरले जाते. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जिल्हे असतात संभाजीनगर असो, परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, जालना असो, या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी खूप सारे नुकसान झाले, त्यामुळे या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली. तर शेतकरी मित्रांनो, पन्नासपेक्षा पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी आली तुम्हाला नुकसान पात्र जिल्हे असतात तुम्ही आणि तुम्हाला येणाऱ्या काळात आणेवारी पैसेवारी जाहीर करून तुम्हाला पैसे दिले जातात. जसे की यावर्षी आणेवारी जाहीर केलेली आहे, बऱ्याचशा जिल्ह्यांची पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, बावीस जिल्ह्यांची आलेली आहे. त्या बावीस जिल्ह्यांना येणाऱ्या काळात तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही म्हणजे की आणेवारी व तसेच पन्नास पैशाच्या पुढं जर आणेवारी आली म्हणजे की जास्त पंच्याहत्तर पैसे, ऐंशी पैसे, तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारच्या जे काही जिल्हे असतात, तालुके असतात किंवा गावं असतात त्या गावाला आणेवारीची किंवा कुठल्याही नुकसानाची जास्त काय धोका नाही आणि त्यांना नो धोका न झाल्यामुळे त्यांना पैसे काय जास्त मिळत नाहीत, अशा प्रकारचे असते. आता बरेचसे असे आता सरकारने नवीन नवीन अपडेट काढलेत की वैयक्तिक क्लेम. शेतकरी मित्रांनो, आता तुमचे वैयक्तिक एखादा नदीकाठे किंवा बांधाकाठे किंवा तळ्याकाठे राहणार असताना वैयक्तिक तुमचे नुकसान झाले असताना तर त्यासाठी पण सरकारने एक वैयक्तिक क्लेम करून योजना काढली. त्याद्वारे वैयक्तिक क्लेम करून तुम्हाला तुमचे जे काही रक्कम आहे नुकसानीची ती मिळू शकते. अशा प्रकारची ही माहिती आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय की तुम्हाला हेक्टरी पैसे किती मिळत ते जर स्पष्ट कळालं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, तेरा हजार सहाशे ते बत्तीस हजार सहाशे या दरम्यान. यामध्ये जिरायती शेती आली, बागायती शेती आली, फळ फुल फुल फळ फुल बाग शेती आली, अशा बऱ्याचशा शेतीचे प्रकार आहेत जे की तुम्हाला माहीत आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला हेक्टरी पैसे मिळणार आहेत. व तसेच शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात म्हणजेच की येणाऱ्या सहा तारखेच्या नंतर पैसे वितरण होण्यास सुरू होऊ शकते. कारण की सहा तारखेनंतर केंद्राचे व देशाचे जे काही आर्थिक बजेट असते ते मांडण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना बर प्रत्येक जे काही योजना आहे, लाडकी बहीण असो, शेतकरी असो, प्रत्येक योजनेचे पैसे सुरू होणार आहेत. अशा प्रकारची ही अपडेट होती. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं करा व तसेच काही प्रश्न असताना तर कमेंट करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, धन्यवाद.